गव्हाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत डोसे तुम्हालाही करायचेत ना? अहो, इनो, सोडा, दही काहीही न वापरता हे डोसे एवढे कुरकुरीत कसे होतात, चला लगेच पाहूया. तर पहा, हे डोसे करण्यासाठी सगळ्यात आधी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता तुम्हाला किती प्रमाणात हे डोसे करायचे त्यानुसार तुम्ही गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता त्याच सेम वाटीने मी अर्ध्या वाटीला थोडा जास्त रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा आहे. जर बारीक रवा नसेल तर जो जाड रवा असतो तो मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. त्यानंतर जवळपास अर्धी वाटी बेसन पीठ घालायचे. त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. या रेसिपीसाठी फार काही साहित्य लागत नाही, कमीत कमी साहित्यात पण खूप चवदार रेसिपी तयार होते. आता पहा, इथे आपण साखर घालणार आहे. अर्धा चमचा इतपत मी इथे साखर घेतलेली आहे. साखर आवर्जून घाला, साखरेचं मेन काम आहे या डोस्यामध्ये, ते काय पुढे सांगतेच. सोबतच पहा, इथे मी एक चमचा भरून तेल घेतलेलं आहे. आता हे तेलसुद्धा आपण यावरती घालून घेऊया. त्यानंतरनं हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. पहा, आपण जो रवा घातला आहे त्यामुळे आपला डोसा कुरकुरीत होणार आहे. सोबतच जे आपण बेसन घातलं आहे त्यामुळे डोशाला छान असा खमंगपणा आणि बेसनाची खूप छान चव येणार आहे. आणि आपण जी साखर घातली आहे ना त्यामुळे सुद्धा डोसा छान कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि तेल घातल्यामुळे याला कोणत्याही इनोची किंवा कोणत्याही प्रकारच्या सोड्याची गरज पडत नाही, त्यामुळे एक चमचा तेल आवर्जून घाला. आता जसं गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि ह्याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचे. लहान मुलांसाठी आपण नेहमीच वेगवेगळ्या रेसिपी शोधत असतो. त्यांना टिफिनला काय देता येईल, नाश्त्याला काय देता येईल. ही रेसिपी अतिशय हेल्दी आहे. तुम्ही अगदी डोळे झाकून या रेसिपीवरती विश्वास ठेवू शकता आणि नक्कीच ही रेसिपी तुमच्या मुलांना देऊ शकता. टिफिनसाठी सुद्धा करायला खूप सोपी आहे, सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारी आहे आणि कमीत कमी साहित्यात घरच्या साहित्यात होणारी आहे. त्याचबरोबर प्रत्येक मुलाला डोसा तर आवडतोच, तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा अशा पद्धतीचा डोसा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. जास्त वेळ लागत नाही, पीठ भिजवत ठेवण्याची गरज पडत नाही. तर पहा, इथे या पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतले. खूप घट्ट करायचं नाही आहे आणि खूप पातळही करायचं नाही आहे. आता हे पीठ मी फक्त 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे आणि साईडला ठेवणार आहे. फार वेळ नाही, फक्त 2 मिनटं. तोपर्यंत जर तुम्हाला यासोबत चटणी करायची असेल तर ती करून घेतली तरी चालेल.
आता पहा, इथे आपलं पीठ तयार झाले, पण तुम्हाला यावरती अगदी लहान लहान बबल्स दिसतात आहे का? आपण जे 1 चमचा तेल घातले ना त्यामुळे हे असे छान बबल्स येतात, त्यामुळे आपल्या डोशाला जाळीसुद्धा छान येते. न विसरता यामध्ये साखर आणि तेल घालायचे. पहा, आता मी पुन्हा हे सर्व एकजीव करून घेते. आता पाहू शकता तुम्ही हे पीठ अगदी परफेक्ट झाले, छान असं हलकं फुलकं आणि जितकं आपल्याला पातळ हवं आहे तितकं आहे. बघा अशा पद्धतीने खूप घट्टही करायचं नाही आणि अगदीच पातळही ठेवायचं नाही. आता तवा गरम करण्याची सुद्धा एक पद्धत असते. तवा आधी छान असा गरम करून घ्यायचा, त्यानंतरनं याला तेल लावायचं. तर पहा, अगदी थेंबभर फक्त इथे मी तेल असं लावून घेतलेलं आहे सगळीकडनं. त्यानंतरनं हे तेल आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरने किंवा नॅपकिनने वगैरे पुसून घ्यायचे. तर इथे मी हे संपूर्ण तेल आधी पुसून घेतलं आणि मग तवा छान गरम झालेला आहे ना, तर त्याला थोडासा थंड करून घ्यायचा असं पाण्याचा हात मारून. यामुळे डोसा खूप छान असा पसरला जातो, एकसारखा त्याला डोशाला टाकता येतं आणि डोसा अजिबात चिटकत वगैरे नाही. तर पहा, इथे मी आता सगळ्यात आधी डोसा घालून घेते. इथे मी पळीभर यावरती जे बॅटर आहे ते घालून घेतलं. त्यानंतर ना अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने हे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचे. पहा किती सहज असं पसरवता येतं हे. अगदी या पद्धतीने हे बॅटर मी पसरवून घेतलं. आता याला जरा वेळ असंच होऊन देऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच या डोशांना आपल्याला भाजून घ्यायचे. तर पहा, वरच्या साईडने मी थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आता अगदी हलक्या हाताने मी याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता खालची साईड ना थोडीशी झालेली आहे, आपण याला पलटी करून घेऊया. तर पहा, अगदी या पद्धतीने मी हे पलटी करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही किती सहज पलटता आलेलं आहे आणि खालच्या साईडनी मस्त अशी बारीक बारीक जाळी आलेली आहे सगळीकडे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता जर तुम्हाला एकाच बाजूने भाजायचं असेल नाही तर तुम्ही बारीक गॅसवर याला निवांत होऊ द्या आणि मग दुसरी बाजू नाही भाजली तरी चालेल. पण मला शक्यतो दोन्हीकडनं भाजलेलं पटतं, त्यामुळे मी दोन्हीकडनं भाजून घेते कोणताही डोसा. पण तुम्ही हवं तर एका साईडने सुद्धा भाजू शकता. आणि यापेक्षा अगदी थोडंसं त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून ना अजून जास्त पातळ डोसे जर तुम्ही केलेत ना तर ते अगदी कागदासारखे पातळ होतील आणि मस्त कुरकुरीतसुद्धा होतील. आता तुम्हाला कोणत्या टाईपचे डोसे आवडतात ना त्या पद्धतीचे डोसे तुम्ही या बॅटरने नक्कीच करू शकता. तर पहा, इथे पुन्हा मी 1.5 पळी बॅटर घालून घेतलं आणि मग अशा पद्धतीने पसरवून घेते. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पळीने पेल्याने कशानेही हे बॅटर पसरवू शकता यावरती. फक्त तुमची पळी जर खूप मोठी असेल तर एकच पळी बॅटर घ्या, अशी लहान असेल तर 1-1.5 पळी बॅटर घेतलं तरी चालणार आहे.
हा डोसा पसरवल्यानंतर ना आवर्जून यावरती थोडंसं तेल घालत जा, म्हणजे मग डोसा छान कुरकुरीत होतो. आता पहा, याची खालची साईड झालेली आहे. आपण आता ह्याला असं पलटी करून घेऊया. किती सहज निघतात बघितलं ना, अजिबात चिटकत वगैरे नाही आणि मस्त डोसे आपले तयार होतात. मेन म्हणजे ना हे डोसे करताना याचा सुगंध एवढा छान येतो, कारण यामध्ये बेसन पीठ जे आपण वापरलं आहे ना ते छान असं खमंग भाजलं जातं आणि मग त्याचा सुगंध खूप छान येतो. मी खरं सांगते, एकदा तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील हे डोसे आणि खात्रीने सांगते तुम्ही नक्कीच परत परत कराल. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता किंवा त्यांना आदल्यामधल्या वेळेत भूक लागली आहे म्हणून सुद्धा करू शकता. आता मी हे नाश्त्याच्या टायमाला केलेले आहेत म्हणून मी सोबत चहा घेतला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची चटणी करा, केचप असेल, मेयोनीज असेल, अगदी कशासोबतही खाल्ले तरी चालेल. पहा, मस्त जाळी आली आहे आणि अगदी अप्रतिम झालेले आहेत. छान कुरकुरीतसुद्धा होतात, नरम पाहिजे तर नरमसुद्धा करू शकतात. पाहू शकता तुम्ही. तर हा जो आत्ता मी तोडून दाखवला आहे ना डोसा, तो थोडा कुरकुरीत झालेला आहे असा. बघा, मस्त कडक झाला आहे आणि त्याला जाळीसुद्धा आलेली आहे. आणि जो दुसरा डोसा आहे ना तो थोडा सॉफ्ट केला होता मी, कारण तो थोडासा जाडसर घातलेला. पहा अशा पद्धतीने, म्हणजे तुम्ही जे बॅटर घालताय ना तव्यावरती त्यावरती डिपेंड आहे तुमचा डोसा कसा होणार आहे, कुरकुरीत होणार की मग पातळ असा मऊ राहणार. जर तुम्ही जाड बॅटर घातलं तर डोसा मऊ होईल, अगदी पातळ असं बॅटर घातलं तर डोसा कुरकुरीत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.